मॅडम त्यांनी हे सर्व घडवून आणलं यांच्या व्हॉट नावसाठी आणि ब्रिजेश सिंग आपले प्रधान सचिव आहेत. सर्व जनतेसाठी, विशेष करून तरुण वर्गासाठी हा एक अत्यंत उपयुक्त असा संदेश आहे आणि इनिशिएटिव्ह आहे, कारण की आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाकडे इंटरनेट अवेलेबल आहे आणि लोकांकडे बऱ्याच रिकामा वेळ देखील असतो आणि त्यामुळे ते सतत त्याच्यावरती बिझी असतात आणि मग चुकून ज्याच्याशी बोलू नये किंवा ज्याच्या संपर्कात येऊ नये अशा एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात येऊन मग फसतात आणि मग फसत जातात. तर त्यांना एक आधार देण्यासाठी, त्यांना आपलं कोणीतरी आहे आणि आपल्याला कोणीतरी मदत करू शकतं या भावनेतून व्हॉटनावनी हा इनिशिएटिव्ह लॉन्च केला आहे आणि अर्थातच महाराष्ट्र शासन आणि मुंबई पोलीस यांचं त्यांना संपूर्ण सहकार्य राहील. आपण सर्व मिळून, आपले सर्व नागरिक, सजग लोक, अँबॅसेडर्स, मेंटर्स, सायकोलॉजिस्ट, जेवढे स्टेकहोल्डर्स आहेत सगळे मिळून आपण एक भयमुक्त आणि सायबर गुन्हामुक्त महाराष्ट्र आणि सायबर गुन्हेमुक्त मुंबई करण्याचा प्रयत्न.